चांदूर रेल्वे शहरातील रितेश अशोक मेश्राम या अठ्ठावीस वर्षीय तरुणाला चांदूर रेल्वे पोलिसांनी दहा जून रोजी अटक केलं होतं. पोलीस कोठडीत असताना या मुलाची तब्येत खालावल्यानं चांदूर रेल्वे पोलिसांनी त्याला बारा जून रोजी Amravati येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केलं. तेरा जून रोजी मृतकाची आई आपल्या वकिलाला घेऊन मुलाला भेटण्यासाठी तिकडे गेली, मात्र पोलिसांनी त्यांना भेटून दिलं नाही. सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी मृतकाच्या नातेवाईकांना दिलेली. आज सकाळपासूनच मृत कैद्याच्या नातेवाईकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात गर्दी केली आहे आणि पोलीस कोठडीत असताना झालेल्या मारहाणीमुळे मृतक कैद्याचा मृत्यू झाल्याचा आरोप करत मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यास आणि मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. त्यानंतर पोलिसांनी मृतकाच्या नातेवाईकांना समजावून सांगितल्यानंतर akola येथे शवविच्छेदन करण्याच्या अटीवर नातेवाईकांनी शवविच्छेदन करण्यास होकार दिला. मृतकाच्या नातेवाईकांनी आणि अनेक सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत मृतक कैद्याच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
भावाला घेऊन यायचा. सोमवार दिवशी रात्री बारा वाजता दरम्यान दादाला अटक करून नेलं होतं. अरेस्ट वॉरंटमध्ये वॉरंट निघाला त्याच्या नावाचा तीनशे त्रेपन्न केसमध्ये. त्यानंतर त्याला रात्रभर चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं. त्याचं मेडिकल केलं होतं. मेडिकल स्ट्रॉंग असल्यामुळं त्याला नेलं, आतमध्ये टाकलं. त्यानंतर रात्रभर ठेवलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी चार पाच वाजता युरिनमध्ये Amravati इथे आणलं. इथं आणल्यानंतर तब्येत बेकार झाली बा म्हणून त्याला इथं आणलं होतं. त्याच्यानंतर तेरा तारखेला त्यांना सांगितलं होतं बा जमानत करण्यासाठी. आई माझी वकिलाला घेऊन जमानत करण्यासाठी गेली पण होती, बेल पण घेतली. बेल घेऊन जेव्हा रिटर्न पोराला घ्यायला इथं मेडिकल हॉस्पिटलमध्ये आली तेव्हा तिला भेटू दिलं नाही, बोलू दिलं नाही, काही नाही, दाखवलीच नाही, दाखवलंच नाही. तर तेव्हा एक दोन घंटे तिथंच होती बसून, त्याला काही भेटू दिलं नाही, काही नाही. त्याच्यानंतर मी जेव्हा आलो त्याच्यानंतर मी आल्यानंतर डायरेक्ट त्यांनी डेड बॉडी आमच्या हाती दिली.
तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय तुमचा संशय आहे?
संशय एवढा संशय एवढाच आहे की पोलीसवाल्यांनी त्यांना मारला आहे, कारण का घरून जेव्हा नेला होता चालता फिरता स्ट्रॉंग नेला होता. तर डायरेक्ट त्याच्यानंतर त्याला बिमारी नाही, काही नाही, काही नाही, मेला कसा काय.
जा का.